सगळ्यात प्रथम आमच्या सगळ्या प्रेक्षकांना अगदी मनापासून हृदयापासून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना अगदी ही दिवाळी भरभराटीची, अगदी आनंदाची जावो. ही पांडुरंगाची माता लक्ष्मी श्रीहरींचे नेहमी पाय दाबत राहते बघा. पण अनेक फोटोमध्ये पाहतो क्षीरसागरामध्ये अखंड सृष्टीचे मालक पालनपोषण करणारे भगवान विष्णूंचे पाय माता लक्ष्मी दाबते बघा. प्रत्येक क्षण हा आपल्या पतीचे पाय दाबण्यातच घालवतोय बघा. प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण की माता लक्ष्मी श्रीहरीची नेहमी पाय का दाबते, तर त्याच्या रहस्यमय अशा दोन छोट्याशा कथा आज आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की पहा बघा, कारण माता लक्ष्मीच्या तोंडून आलेलं उत्तर आहे बघा. ब्रह्मपुत्र नारद नारायण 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 म्हणून त्या ठिकाणी आले बघा, ज्या ठिकाणी भगवंत नागशयेवरती आराम करतायत आणि माता लक्ष्मी पाय दाबत होती. नारद मुनी विचारलं, देवी तुमच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तुम्ही श्रीहरीची पायच का बरं दाब? त्यावेळेला बघा माता लक्ष्मीने दिलेले हे उत्तर आहे बघा. मनुष्य असो किंवा देव, हा ग्रहांच्या प्रभावापासून कोणीही वाचू शकत नाही बघा, असं माता लक्ष्मी म्हणते. महिलांच्या हातामध्ये गुरु बृहस्पतीचा वास असतो आणि पुरुषांच्या पायामध्ये दैत्य गुरु शुक्राचार्यांचा वास असतो. त्यामुळे जेव्हा महिला पुरुषाचे पाय दाबतात, देव व दानवांचं मिलन त्या ठिकाणी होतं. याच्यामुळे धनलाभ हा योग तयार होतो. त्यामुळे मी नेहमी श्रीहरींचे पाय दाबते असं मातेनं उत्तर नारद मुनीला दिले. अहो पुराणामध्ये सांगितले गेले की श्रीहरी माता लक्ष्मीला बघा त्या ठिकाणी वश करून ठेवले बघा. लक्ष्मी म्हणजे धन आणि संपत्ती ही श्रीहरीकडे आहे बघा सगळी. कारण धन आणि संपत्ती याचा योग्य वापर कसा करायचा अखंड सृष्टीसाठी ते फक्त श्रीहरींनाच माहिती आहे. आणि त्या ठिकाणी म्हणून माता लक्ष्मी दासी म्हणून बघा स्वतःला भगवंताची सेवा करत आहे, श्रीहरींची आपल्या पतीचं पाय दाबत आहेत. तर बांधवांनो, पहिली कथा आणि दुसऱ्या कथेमध्ये सुद्धा असंच सांगण्यात आले बघा. तर माता लक्ष्मीची एक बहीण आहे बघा, एम लक्ष्मी सुद्धा म्हटलं जातं आणि दारिद्र्य सुद्धा म्हटलं जातं बघा. माता लक्ष्मीची कायम ईर्ष्या करत होती बघा. आणि ती माता लक्ष्मीची बहीण दिसायला सुंदर नव्हती, केस सगळी विखुरलेली, दात पुढे आणि डोळे नुसते आग ओकतायत असे डोळे होते. ज्या ज्यावेळी माता लक्ष्मी श्रीहरींचे पाय दाबत असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीची ती बहीण यायची बघा. एम लक्ष्मी सुद्धा म्हणतात आणि दारिद्र्य सुद्धा म्हणतात त्या बहिणीला. माता लक्ष्मीने सांगितलं, अगं बाई तू या ठिकाणी काय येते, माझे पती आणि मला तू एकटे सोड. त्यावेळेला बघा बहिणीने सांगितलं की माझी कुठेच पूजा करत नाही, खंड या सृष्टीमध्ये माझी पूजा कोणी करत नाही, खंड सृष्टी तुझी पूजा करते, प्रत्येक जण तू घरात यावं असं प्रत्येकाला वाटतंय बघा. प्रत्येकाला वाटतं का लक्ष्मी आपल्या घरात असावी, परंतु दारिद्र्य कोणाला वाटत नाही घरात यावं म्हणून. आणि म्हणून मी तुझ्याजवळ येते. आणि हे सगळं ऐकून माता लक्ष्मी क्रोधित झाली. आपल्या बहिणीला शाप दिला माता लक्ष्मीने, तुझे जे पती आहेत ती मृत्यूकडे वाटचाल करणाऱ्या हे तुझे पती आहेत, म्हणजे मृत्यू देवता हे तुझे पती. बघा की ज्या ठिकाणी घाण असेल, ज्या ठिकाणी ईर्ष्या, ज्या ठिकाणी लालसा, ज्या ठिकाणी आळस, हे सगळं ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुझा वास राहील, असा शाप देवी लक्ष्मीने आपल्या बहिणीला दिला. हा शाप दिल्यानंतर की ज्या ठिकाणी लक्ष्मी आपल्या पतीचं पाय दाबते बघा, का दाबते? तर श्रीहरींच्या पायाला धूळ लागू नये, गहाण लागू नये. बघा, जी जर धूळ आणि गहाण लागली, अस्वच्छ असतील तर त्या ठिकाणी दारिद्र्य येईल, म्हणजेच माता लक्ष्मीची बहीण त्या ठिकाणी येईल. म्हणून हे सगळं करत असते बघा माता लक्ष्मी. सौभाग्य आणि दुर्भाग्य हे बरोबर असतं नेहमी बघा. दुर्भाग्य आपल्या जीवनामध्ये वाट पाहत राहतं बघा, कशाची? दारिद्र्य घराच्या बाहेर उभं राहतं बघा. ही फक्त लक्ष्मी बाहेर जाण्याची वाट पाहतं घरातून, मी कधी आत आत जातोय म्हणजे. म्हणून बांधवांनो, माता लक्ष्मीची पूजा ही दररोज करायला हवी, कारण माता लक्ष्मीची जर आपण पूजा केली तर दारिद्र्य आपल्या घरात कधीही येणार नाही बघा. आणि दुसरा मुद्दा, घर नेहमी स्वच्छ राहावं, घरामध्ये ईर्ष्या नसावी, त्या ठिकाणी दारिद्र्य आत घरात येत नाही बघा. म्हणून बघा, जुनी माणसं नेहमी आपले म्हणायची की ज्या ठिकाणी शांतता आहे त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो. बघा, प्रत्येक सण येऊ द्या, आपलं घर आपण साफ करतो, सगळं साफ करतो, घरातली भांडी, अंगावर घेणाऱ्या गोदड्या, सगळं साफ करतो का नाही? तर बांधवांनो, हे जुने विचार आहेत, ह्या जुन्या परंपरा आहेत, याच्या पाठीमागे एक कारण आहे की ज्या ठिकाणी स्वच्छता आहे त्या ठिकाणी लक्ष्मी आहे, आणि ज्या ठिकाणी स्वच्छता नाही, ज्या ठिकाणी गहाण आहे, ईर्ष्या आहे, त्या ठिकाणी दारिद्र्य हे लगेच घरामध्ये येतं बघा. तर बांधवांनो, हे माता लक्ष्मीने सांगितलेले आहे स्वतः बघा. आणि दिवाळीला जे लक्ष्मी पूजन आहे त्यावेळेला ते अतिशय जोरात मनोभावे पूजन करा. ही जर बांधवांनो छोटीशी कथा आपल्याला आवडली असेल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट नक्की द्या.